सरळ जाऊ द्या. HF Deluxe fix आहे तुमची.
नाशिक.
नाशिक आहे.
चोपन्न.
54 नंबर गटामध्ये कोण पळायला आहे? एकच गाडी आहे बहुतेक पळायला.
कोणच नाही मित्रांनो या गटामध्ये पळणार. तर ही गाडी कोणत्या गावची आहे ते आपण जाणून घेऊया यांच्याकडनं आता.
बहुतेक मला वाटतं नाही, बहुतेक तुमच्यासोबत कोण. HF Deluxe fix आहे. सरळ जाऊ द्या. HF Deluxe fix आहे तुमची.
अशी गाडी मारायची नंबर घरी तिकडे.
हा, गाव कोणतं?
नाशिक.
नाशिकच आहे. मग काय तुम्ही आता डायरेक्ट हायसा सेमी मध्येच.
नाही नाही, गाडी पळत नाही.
पळते गाडी ना?
3-4 गुणाला.
नाव काय?
जोकर.
जोकर का? आणि याच मथुर. दोन्ही पण नाशिक, म्हणजे दोघं पण पहिलं नाशिकचे.
मालकाची.
नाव काय मालकाचं? जाऊ धन्यवाद. याच्या डिलक्स तुमचीच आहे. जाऊ. हो. काय गडबड करू नका, गडबड करू नका, जाऊ धन्यवाद.
मित्रांनो, नाशिकवरून आलेली ही गाडी आणि या गाडीनं खरंच एकदम कड काढलेला आहे. परवा दिवशी गाडी आलेली होती आणि ही गाडी आत्ता 9 वाजलेत, जवळपास 9 9:30 होऊन गेल्यात, तरी ही गाडी आज मैदानावर आहे आणि ती थांबलेल्याचा फायदा म्हणजे HF Deluxe यांच्या पदरामध्ये पडलेली आहे.
या बाजूला ही अशीच एक बैलगाडी पळवली जाते बघा, एकदम भारी अशी बैल दिसते ते बघा आपल्याला पुढेही. एकदम छोटीशी आहेत दोघं जण, बघू शकता कसली बैलगाडी पळालेली आहे एका रेषेमध्ये. आता पुन्हा आपण तिकडे जाऊन बघू, कारण 54 नंबर गटामध्ये कोणाच्याच गाड्या नाहीत. प्रवेश फी तर भरल्या गेलेल्या होत्यात, पण गाडी ही शेवट जवळपास 10 वाजलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही गाडी एकच शिल्लक राहिलेली, बाकीच्या सर्व गाड्या घरी निघून गेल्यात बहुतेक. आणि खरंच नशीब म्हणलं पाहिजे या बैलांचं आणि गाडी मालकाचं देखील.